हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना फौजींच्या युनिटमध्ये कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही सर्व चाललो आहे आवरून. आता मुलांचं थोडंफार आवरलं आहे, अजून थोडंफार माझं आवरायचं आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर मला व्हिडिओ बनवायला तिथं मिळालं तर मी नक्की बनवीन आणि काय कार्यक्रम आहे तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन. चला मग बाळा ही. आणि चला मग आता आवरायला घेऊया. आणि माझं पण आवरलं होतं, इथं मी अर्णवचं कुणालचं पण आवरलं होतं. तर चला मग आता बाकीचं काय काय आवरायचं राहिलं ते पटपट आवरून घेतो. आणि फौजी न्यायला येणार आहेत की नाही अजून काय माहीत नाही, कारण त्यांचं काम वगैरे चालू होतं. त्यामुळं मी म्हटलं चला नाही आले तर मग गाडी वगैरे येत्याच गाडीतून जायचं किंवा जवळच आहे चालत पण जाऊ शकतोय. चला मग आता ही सगळा पसारा वगैरे आवरतो, कारण कुठनं तरी आलं ना नंतर की घरात पसारा असला ना खूपच डोकं वगैरे दुखतं, खूप कंटाळा येतो. थोडाफार आवरून गेलेलंच बरं आहे. तर आता इथं मी सगळा पसारा वगैरे आवरून घेतो. त्याच्यानंतर मुलांना काय काय आवरायचं राहिलं ते पण आवरून घेते मी. चला मग लागते कामाला आणि बोलते थोड्या वेळात. चला मग जाऊया. आणि पोरं येत आहेत फौजींसोबत गाडीवरून आणि आम्ही माझ्या फ्रेंड वगैरे आम्ही चालत चाललोय. चला मग ताई या या.
चला.
पोरं हां हां
ते म्हटले मी सांभाळतो त्याला, मी म्हटलं मी नाही जात नाही.
हां आमचा दूधवाला नेमका टायमात आला, या बाहेर निघायला नाही यायला. त्याचा आता गरम.
मी रात्रीच होतं तेच बोलायला दिलं.
हां
तिला म्हटलं देता येईल थंड करून लगेच ही पिऊन घेईन पटकन. तो टाइमपास करतो कधी कधी.
नाही मग तिथं गेल्यावर पोरांचं लगेच चालू होतं, भूक लागली.
त्याने काय केलं ते त्याचं.
आणि त्याच्यानंतर आता इथं बघा आम्ही कार्यक्रमासाठी पोहोचलो होतो आणि कार्यक्रम अजून चाल चालू व्हायला वेळ होता, तोपर्यंत चाललेलं सगळ्यांच्या गप्पा वगैरे मारायच्या. चला मग. आणि आता इथं कार्यक्रम वगैरे झाला, त्याच्यानंतर थोडंसं नाश्ता टाईम झालं होतं. तर बघा हे सगळं दिलं होतं नाश्त्यासाठी छान छान. त्याच्यानंतर आता इथं सगळी मुलं वगैरे आम्ही छान असा नाश्ता करत होतो. आणि बघा अर्णवचं कृणालचं पण चालू आहे नाश्ता करायचं. आम्ही एका साईडला बसलो होतो, कारण मुलांचं कसं सांडायचं वगैरे जास्त असतं, तर म्हटलं चला एका साईडलाच बसून खाऊया छान. आणि नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर थोडासा चहा घेऊया म्हटलं, कारण थंडी आहे तर चहा काही दिवसभर कधीही पिला तर ना असं वाटतच नाही की नको, चहा पितच पितच राहावं वाटतं. थोडाफार आता इथं चहा पण घेतला.
नाही नाही नाही, चला आंटीला उशीर होतो, आंटीला जायचंय परत.
उन्हात. आणि आता इथं कार्यक्रम संपला, तर आता आम्ही सगळेजण चालत चालत घरी चाललो होतो, कारण जवळच होता कार्यक्रम, त्यामुळे म्हटलं चला जाऊया चालतच, छान वाटतं थोडंफार, सगळेच चालत चालले होते, चला मग जाऊया. आणि आता इथं ना मी घरी निघालीच होती, तेव्हापर्यंत फौजींचा फोन आला होता की अर्णवचे आणि कुणालचे केस वगैरे कटिंग करायचे होते.
अच्छा ये है ना क्वेश्चन तीन आता यार, two into radius
आज संडे आहे, तर आज कसं अर्णवला पण टाईम आहे, तर म्हटलं चला केस वगैरे कट करून घेऊया. तर फौजी म्हटले तू जा तोपर्यंत शॉपमध्ये वगैरे नंबर लाव, मी येतोच पाठीमागून, कारण फौजींना काम होतं, त्यांना लगेच यायला मिळणार नाही.
तीन सर्कमफरन्सचा फॉर्म्युला काय आहे?
तर मी म्हटलं चला जाऊन मी नंबर वगैरे लावतो.
सिक्स इंटू रेडियस. त्यानंतर रेडियस निकालना है, डायमीटर तो दिया हुआ है, डायमीटर दिया हुआ है।
आणि अर्णव घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करून आला होता. मी काही घरी गेली नाही, मी रोडवरतीच थांबलो होतो कुणालला घेऊन. कुणालला पण म्हटलं तू जाऊन कपडे वगैरे चेंज करून ये, तो काही गेलाच नाही. तर चला मग आता जाऊया शॉपमध्ये आणि किती नंबर आहेत बघूया, आणि त्याच्यानंतर त्यांना केस वगैरे कटिंग करून घेऊन येऊया. आणि कार्यक्रम म्हणाल तर कार्यक्रम मूव्ही वगैरे होती, छान अशी मूव्ही होती, सर्वांना मुलांना वगैरे छान वाटलं आणि मला पण छान वाटलं.
रेडियस के लिए फॉर्मूला दिया है ना,
थोडं वेगळं काहीतरी, रोजचं आपलं आहे ती सकाळचं उठायचं, अर्णवचं स्कूल, फौजींची ड्युटी, त्यातनं थोडंफार काहीतरी वेगळं चेंज असलं ना तर छान वाटतं.
समझ नहीं आया थ्योरम।
तसंच काहीतरी चेंज होतं थोडंफार. पार्टी पण झाली, मस्त फिरून पण आलो, मैत्रिणीच्या सोबत गप्पा झाल्यात. चला मग जाऊया आता शॉपमध्ये आणि किती नंबर आहेत बघूया, कारण संडे आहे म्हटल्यानंतर खूपच गर्दी असते. चला मग. आणि ना इथं आम्ही आलो, नंबर वगैरे लावलाय, पण इथं अजून ना दहा पंधरा नंबर आहेत, खूपच वेळ लागेल. तर इथं बसायला एक कट्टा आहे, त्याच्यावर बसलोय उन्हामध्ये, तोपर्यंत काय करणार. कुणालचं छान चाललंय खेळायचं एका साईडला.
आणि आमचं आपलं चाललंय निवांत बसायला. आता फौजींना मी फोन करून सांगितलंय की जास्त वेळ लागेल, तुम्ही या इथं, मी जाईन घरी, मग मला स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. तर चला मग आता बघूया किती वेळ लागतोय, किती वेळ थांबावं लागेल आपल्याला. थोड्या वेळात मग सांगते. आणि चला मग आता इथं फौजी आले होते, तर फौजी आता जातील मुलांना घेऊन, थांबतील थोडा वेळ, तोपर्यंत मी घरी जाऊन घरातली बाकीची कामं आवरतो. स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, कपडे वगैरे पण धुवायची होती. तर फौजी आहेत आता इथं मुलांसोबत, तर मी जाते घरात आणि घरातली बाकी सगळी कामं आवरते. चला मग जाऊया आपण पण घरी आणि मुलांना वगैरे जाऊन ते केस कटिंग करायला. बाय बाय, चला मग. आणि चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यानंतर ना मी तिकडून आली ना मी मुलांना वगैरे तिथं सोडून केस कापायला. त्याच्यानंतर येऊन घरात एवढी सगळी कामं होती, स्वयंपाक बनवला, थोडीफार कपडे होती ती धुवून टाकली आणि मुलांना आंघोळ्या वगैरे घातल्या, थोडा वेळ आराम केला. आणि आता संध्याकाळी साडेचार वाजले आहेत, खूपच वेळ झाला, थोडा आराम केला मी, कारण आजकाल सर्दी आहे ना, मला खूप डोकं दुखतंय, त्यामुळे झोप पण येते. अजून भांडे वगैरे पण नाही साफ केली, जेवलं आणि तसंच झोपलं. म्हटलं नंतर उठल्यावर सगळं करता येईल. आणि मुलं पण खूप वेळानं आली, त्याच्यानंतर त्यांच्या आंघोळा वगैरे सगळं खूप आवरण्यात टाईम गेलं. आणि त्यांनी आंघोळ वगैरे केलेली, अजून कपडे पडल्यात जे अगोदर सकाळी वगैरे आंघोळ केल्या त्या तेवढे होते अर्णवचे स्कूलचे वगैरे, ते सगळे आल्यानंतर मी कपडे धुतली, स्वयंपाक झाला, सगळी कामं आवरली. चला आता चला चहा वगैरे करतो. आणि थोडीफार भांडी घासलेली होती सकाळी नाश्त्याची वगैरे, ती कपाटाला लावून घेतो. आणि कुठंतरी थोडा वेळ जरी बाहेर गेलं ना, खूप अशी घरात कामं होतात, जास्त वेळ पण कार्यक्रम नव्हता, दोनच तास होता, तरी पण ना घरात येऊन एवढी सगळी कामं झाली. आज संडे होता तर कळालंच नाही संडे कुठं गेला. आणि तिकडे जायचं म्हटलं सकाळी पण मी खूप लवकर उठली होती घरातली कामं आवरण्यासाठी, तरी पण वेळच. चला थोडा वेळ आराम केला, संडेला आहे तर थोडा आराम तरी मिळाला. चला आता मी आवरते, चहा वगैरे बनवते. चला मग. आणि आज ना संडे आहे तर आज थोडं फौजींना टाईम होता, तर इथं चाललंय आता अर्णवचा अभ्यास वगैरे घ्यायचं, कारण त्याला ना काही काही गोष्टी समजत नाहीत का, तर तो पप्पांना विचारून आपलं तो समजून घेतो.
नाम पता नंतर दुसरं करता.
तर आज फौजींना आहे थोडा टाईम, तर म्हटले चल ये मी शिकवतो जे तुला समजत नाही ते. आणि एका साईडला फौजींचं मॅच वगैरे बघायचं चाललंय, कारण आज मॅच पण आहे.
नाही बरोबर. आता मार्क कर, झिरोवाला मार्क कर पहिला.
तर चला मग करून दे त्यांना अभ्यास. कुणाल काय करतोय बघूया आपण.
आणि इथं बघा कुणालचं पण चाललंय खेळायचं काय नाही काहीतरी, गाडी गाडी वगैरे खेळत आहे. चला आता त्यांना दूध बद दूध पण देते.
दूध नको मला.
नको का पाहिजे मग?
बस, आता लाईन खेच.
दूध बिस्किट.
बरं ठीक आहे, चला मग जाऊयात.
दूध बिस्किट नको मला, दूधच नको.
बरं ठीक आहे, चला आम्ही चहा घेतो. ठीक आहे. आणि चला मग आता आपला चहा वगैरे शिजला आहे.
Radius is seven.
थोडंसं मी फौजींसोबत, अर्णवसोबत आणि कुणालसोबत बसून आली, कारण चहा बनवत होता तर म्हटलं चला इथं उभा राहण्यापेक्षा थोडं त्यांच्यावर जाऊन बसते. तर आता इथं कुणालचं वगैरे खेळायचं चाललं होतं, फौजींचा अर्णवचा ते अभ्यास वगैरे चालूच होता.
Circumference कितना दिया हुआ है?
चला मग आता चहा घेऊन जाऊया, छान वाटेल फौजींना पण.
Radius
त्याच्यानंतर फौजींना ड्युटीला वगैरे पण जायचं आहे.
radius is equal to seven.
चला मग. आणि आता इथं ना मी चहा वगैरे घेऊन आली होती, तर लगेच कुणाल पण आला आणि मी बिस्किट वगैरे म्हटलं चला चहासोबत खाऊया. असं तर मी कुणालला चहा देत नाही, त्याला दूध बिस्किट वगैरे देतो, पण माझा चहा दिसल्यानंतर लगेच चहा बिस्किट बुडवून खात होता. चला म्हटलं त्याला पण ही म्हणजे चहा देणं चुकीचंच आहे, त्याला दूधच देते मी. असं तर चहा वगैरे पित नाही, पण थोडंसं बिस्किट वगैरे खातोय. चला मग आजचा व्हिडिओ इथंच संपवतोय आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.